Republican Party of इंडियाचा.
अरे परभणीच्या पोलिसावर खुनाचा गुन्हा दाखल करा. अरे परभणीच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा. अरे परभणीच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा. अरे दलितों पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? एकनाथ शिंदे जवाब दो. अरे दलितों पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? नरेंद्र मोदी जवाब दो. अरे जवाब तो तुमको देना होगा. देना होगा, देना होगा. जवाब तो तुमको देना होगा. देना होगा, देना होगा. या भाडखाव अमित शहाचा करायचं काय? अरे भाडखाव अमित शहाचा करायचं काय? अरे भाडखाव अमित शहाचा करायचं काय? अरे tadipar अमित शहाचा करायचं काय? एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. अरे एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
तू ऐकायचं काय? आता बोल ना, नाही तर बघ मग. नाही नाही, बोल बोल बोल. गुण्या गोविंदानं सर्व समाज एकत्र नांदत असताना धर्म मार्तंडांनी पुन्हा एकदा संविधानाच्या प्रतिकृती प्रस्तावनेची मोडतोड केली आणि एका मिनिटामध्ये parabhani अशांत झाली. संविधान, बाबासाहेब, लोकशाही देश हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असून आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या इब्रतीचा प्रश्न आहे. देश सुरक्षित राहिला तर संविधान सुरक्षित राहणार आहे, संविधान सुरक्षित राहिलं तर लोकशाही शाबित राहणार आहे आणि लोकशाही शाबित राहिली तर सर्वसामान्य माणूस गुन्हा गोविंदानं नांदणार आहे. मात्र काही जातीवादी मुळव्याध फुटलेल्या अमित शहा सारख्या बारा गंड्यांच्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी अभिप्रेत नाहीत. त्यांना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि शूद्राधिशूद्र ही व्यवस्था मान्य आहे. त्यामुळं देशाच्या केंद्रीय गृहमंत्री पदावरती बसलेला सुद्धा हा अमित शहा बाबासाहेबांना एक फॅशन म्हणतो. मात्र त्या अमित शहाला हे माहीत नाही, ज्या बापाच्या कृपेने तू त्या खुर्चीवर बसलेला आहेस, ज्या बापाच्या कृपेने तू तडीपार झालास, ज्या बापाच्या कृपेने तुझ्यावरती गुन्हा दाखल झाला, त्या बापाचं नाव आहे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि बापाला कधी विसरायचं नसतं. मराठीमध्ये एक म्हण आहे अमित भाई, ज्या बापाची पोरं लायक असतात त्या बापाचा सन्मान होतो आणि ज्या बापाची पोरं नालायक असतात त्या बापाचा अपमान होतो. आम्ही सगळी शहाणे आहोत म्हणून आमच्या बापाचा सन्मान होतो. parabhani पेटलेली आहे, मणिपूर पेटलेलं आहे. अशा भयावह परिस्थितीमध्ये देशामध्ये अशांतता माजवायची आणि गरम डोकं कुणाचं होतं तर आंबेडकर अनुयायांचं गरम डोकं होतं, म्हणून आंबेडकर अनुयायांना छेडायचं. हा प्रकार जो भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना यांच्या काय वाचार विरण चालवलेला आहे, एखाद्या दिवशी एकाचा तरी खोपीकर आम्हाला करावं लागणार आहे. तेवढी वेळ फक्त आमच्यावर येऊ देऊ नका. परभणीमधले पोलिसांचा अत्याचार, परभणीमधली पोलिसांची मुजोरी, परभणीमधली पोलिसांची हुकुमशाही या सगळ्या गोष्टीचं चित्रीकरण करणारा एल एल बीच्या तिसऱ्या वर्षाचा स्टुडंट सोमनाथ सूर्यवंशी, त्याने शूटिंग केलं, त्याच्याकडे रेकॉर्ड आहे, ते बाहेर येऊ नये म्हणून परभणीतल्या पोलिसांनी ठरवून त्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलाय. त्यानंतर विजय वाकोडे अनेक आजारानं जर्जर आहे, बिछाण्यावर पडून आहे, त्याला आरोपी केलं, त्यामुळं मानसिक धक्का बसून विजय वाकोडेचं निधन झालं. हे दोन्ही खून parabhani पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा राजीनामा तरी द्यावा, नाहीतर या असल्या नालायक अधिकाऱ्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून ह्यांना बडतर्फ करून घरी पाठवावं आणि parabhani प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशामार्फत खाते न्याय निपक्षपातीपणे चौकशी करावी, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. आणि या मागणीसाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे, जिल्हा महासचिव सुहाजी मोरे, जिल्हा मुख्य संघटक दीपक भाऊ कदम, युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, जिल्हा महासचिव सुहास मोरे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पत्रकार आशुतोष वाघमोडे, अनिल धोत्रे, सातारा शहराध्यक्ष पैलवान अजय पुनावळे, सातारा तालुका अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सन्मान्य रेखा सकटे आणि सन्मान्य सुनीता येवले, युवती आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पायल गाडे, सातारा महिला आघाडी तालुका अध्यक्ष रोहिणी माने यांच्यासह महाबळेश्वर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले, रोहित खरात, आकाश आवडे, दत्ता माने, संतोष माने सगळे पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आणि हा निषेध नोंदवलेला आहे. हा निषेध एवढ्यासाठी नोंदवायचा, जिल्हा संघटक चंद्रकला कांबळे आहे, निषेध एवढ्यासाठी नोंदवायचा आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावता कामा नये. अमित शहा, तुला समजला अशा भाषेमध्ये फक्त सांगतो, तुझे बोलला की आंबेडकर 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 नावाची फॅशन झालेले, एवढ्या वेळेला नाव घेतलं असतं देवाचं तर स्वर्ग भेटला असता. बेट्या, तू एकदा लवकर स्वर्गामध्ये जा आणि स्वर्गातला आनंद घे. तुझ्यासारख्या नालायकाची पृथ्वी तलावरती अजिबात गरज नाही. त्यामुळे ब्रह्मदेवाला, देवाधिदेव ब्रह्मदेव ना, त्या ब्रह्मदेवाला सांगणार आहे, या अमित शहाला लवकर उचल, यमाचा रेडा पाठव, पहिला रेडा त्या अमित शहाला लाव आणि घेऊन जा. त्याशिवाय त्याला स्वर्गातला आनंद भेटणार नाही. कारण हे असल्या नालायक व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदावर बसल्यामुळं ही सामाजिक अशांतता निर्माण झालेली आहे. अमित शहा असो, अन्यथा parabhaniचं प्रकरण हाताळायला अपयशी ठरलेले मुख्यमंत्री, एका बाजूला भीमसैनिकांचं रक्त सांडत असताना दुसऱ्या बाजूला राज्याभिषेक करून घेण्यात गु-, मशगूल झालेले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, तुम्हाला एकच सूचित इशारा देतोय, इनकारों से ना देखो इन दलितों को, इनकारों से ना देखो इन दलितों को, यहाँ क्रांति पलती है. पाचशे महाराणी अठ्ठावीस हजार पेशवे गाजर मुळीसारखं कापून टाकले ते, एका एकाच्या वाटेला छप्पन आले ते. त्यामुळे आम्ही छाती ठोकून सांगतो, तुझ्यासारखे छप्पन आले अमित शहा, तुझ्यासारखे छप्पन कापलेत. त्यामुळं इनकारों से ना देखो इन दलितों को, यहाँ क्रांति पलती है. बगावत हम नहीं करते, शायद हमारी गलती है. अगर बगावत हम करेंगे तो इस देश को हिला देंगे. माँ कसम, इस देश में बाबा साहब आंबेडकर की राज्य घटना ना होती ना तो साले इस देश को ही जला देंगे. मात्र बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दाखवला आहे आणि बुद्धाने शांतीचा मार्ग दाखवला आहे, म्हणून आम्ही शांततेने मार्गक्रमण करतोय, आमचा निषेध नोंदवतोय. एवढीच.